Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa 24 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पत्रकार दाऊद मुल्लासह सोलापुरात प्रभाग 20 भीमाशंकर नगर येथील कायनात बहुउद्देशीय सामाजिक संस्थाच्या वतीने कायनात चौक परिसरात 26 नोव्हेंबर आतंकवादी हल्ल्यात शहीद झालेले भारताचे सैनिक वीर जवान यांना भावपूर्ण श्रद्धांजली देण्यात आली. यावेळी महापालिकाचे उपायुक्त पांडे व पोलीस कर्मचारी नजीर सय्यद तसेच कायनात संस्थांचे अध्यक्ष अशफाक निटोरे, उपाध्यक्ष रईस शेख, सचिव इलियास शेख, सहसचिव समीर अंबिलचिखळे, खजिनदार अल्ताफ अत्तार, सल्लागार रहिमान अल्लोळी, मैनुद्दीन शेख, इसाक शेख व इतर पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी महापालिका उपायुक्त यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
एक 2 दिन पहले आपको भाई चैनल भी था ना?
हाँ क्या?
अशफाक भाई लो. हाँ, इलियास भाई आओ ना आगे आप.
हाँ,
लगा नहीं पड़ा.
आओ सर.
लगाओ सब लोग.
सब लोग.
हाँ इलियास भाई, इलियास भाई लो.
बस सर को
ये चालू जाने, हाँ चालू करो.
थोड़ा बोलो, एक मिनट.
चलो हाँ.
आज कायनात बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या माध्यमातून 26 नोव्हेंबर जे आपले सोलापूरचे माजी पोलीस आयुक्त अशोक कामटे साहेब 26/11च्या या हल्ल्यामध्ये वीर जवान म्हणून त्यांनी शहीद झाले आणि ती शहीद दिन किंवा आपण हा 26/11चा दिवस त्यांच्या आत्म्यास शांती मिळण्यासाठी आज आपण साजरा करतोय. खरं तर नई जिंदगीसारख्या परिसरात एवढ्या सर्वसामान्य ही सर्व कार्यकर्ते एवढा सुंदर कार्यक्रम करतात आणि आपल्या या महान वीरांची आठवण आपण काढतो, ज्यांनी आपल्या देशासाठी जीव अर्पण केला. अशोक कामटे साहेब असतील, करकरे साहेब असतील, सगळ्यांचीच आपण इथं आठवण काढतोय. खरंच त्यांच्या ह्या आत्म्याला शांती मिळो अशी आपण इच्छा व्यक्त करू आणि माझे दोन शब्द संपवतो. आपण मला जाता क्षणी का बोललात त्याबद्दल आपल्या सगळ्या ग्रुपचा, कायनात ग्रुपचा मी आभारी आहे. धन्यवाद.
तुम्ही आल्याबद्दल कायनात ग्रुपबद्दल आमच्या तुमचं भावांतर्फे सर लक्षात असू द्या, मान ठेवून तुम्ही या पसंती दिल्या आलेत तुम्ही, त्याबद्दल आभारी आहे तुमचे.
सर, आमच्या शब्दाला मान ठेवून आल्याबद्दल सरचे आभार आहे. बोलो बोलो.
अब जरा बात करो, दो बात करो.
ऐसे मौके जो है ज़िंदगी में कभी कभी आते हैं. हर किसी को ऐसा मौका नसीब नहीं होता कि देश के ऊपर जो है, अपनी माँ के ऊपर जो है शहीद होना, ये हर किसी के लिए नसीब नहीं होता. ये जो है तो ये जो बहादुर लोग जो है देश के खातिर जो है अपनी जान जो है कुर्बान कर चुके, अपने घर की फ़िक्र न करते हुए, अपनी बीवी बच्चों की फ़िक्र न करते हुए देश. ऐसे मौके जो है ज़िंदगी में कभी कभी आते हैं. हर किसी को ऐसा मौका नसीब नहीं होता कि देश के ऊपर जो है, अपनी माँ के ऊपर जो है शहीद होना, ये हर किसी के लिए नसीब नहीं होता. ये जो है तो ये जो बहादुर लोग जो है देश के खातिर जो है अपनी जान जो है कुर्बान कर चुके, अपने घर की फ़िक्र न करते हुए, अपनी बीवी बच्चों की फ़िक्र न करते हुए देश के खातिर जो है अपनी जान शहीद कर चुके. तो ये जो है ऐसे लोगों की जो है याद हमेशा करते रहना चाहिए, क्योंकि जो है हमारी जो आने वाली आगे पीढ़ी है कि उसको भी समझ में आए कि हमारा देश क्या है, हमारे देश माता क्या है, ये समझ में आना चाहिए. कि हमारे दीन इस्लाम में भी बताया गया है कि देश के खातिर जो है कुर्बान हो जाओ, हमारे देश के खातिर जो है कुर्बान हो जाओ. आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने भी बताया. आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जब जंग जीत कर आए काबा शरीफ में, अपने जो पैदा हुए जहाँ पर जो मुकाम पर आए, तो वहाँ पर जो है बिल्कुल शांति के साथ आए और जो है किसी को नुकसान नहीं पहुँचाए. जब हिजरत कर गए मदीना से, काबा शरीफ से जो है मदीना की तरफ, तो वहाँ से जब अपने देश को वापस आए, अपने शहर को वापस आए, अपने वतन को वापस आए, तो वहाँ पर जो है बिल्कुल शांति के साथ जो है उन्होंने <clears throat> युद्ध जीता. वहाँ पर न तो उन्होंने जो है किसी का नुकसान किया, न तो किसी की जान ली, सिर्फ देश के खातिर उन्होंने जो है जंग भी लड़ी. तो बिल्कुल जो है देश के खातिर जो है जंग लड़ना ये ज़रूरी है. अपनी जान भी, अपनी दौलत भी जो है कुर्बान करना ये भी बहुत ज़रूरी है. तो ये जो है ये इल्म जो है हमको आना चाहिए, बिल्कुल जो है ये इल्म जो है आना चाहिए. बस इतना कहकर जो है अपनी तकरीर मैं ख़त्म करता हूँ.
जसा की भारताचा संविधान दिन निमित्त आपण आहे, तरी आपल्याला हे आपले भारताचे वीर जवान शहीद झाले, यामुळे आपण श्रद्धांजली केलेले आहे. तरी आज भारताचे संविधान दिन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरनी यांनी आम्हाला एक जगायची काय काय म्हणतात तिला सर,
आपल्या भारतामध्ये कसं राहायचं, आपल्याला घटनामध्ये घटना त्यांनी केलेली आहे, घटनाचा मार्ग दाखवला, मार्गदर्शन मार्गदर्शन.
जगण्याचा मार्ग दाखवलेले आहे. तरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान दिलेले आहे, सर्व अनुसूचित जातीला जगायचं कसं हे पण दिवस आहे. तरी ह्या दिवसाच्या मी सर्व माझ्या मित्रमंडळाला आणि सामाजिक कायनात संस्थाच्या वतीने सगळ्याला शुभेच्छा देतो. फैज भाई बोलो, संविधान पर बोलो.
आज कायनात बहुउद्देशीय सामाजिक संस्था के जानिब से भावपूर्ण श्रद्धांजलि और ब्लैक डे ऐसा मनाया गया है। तो सभी सब आए, हमारा हौसला बुलंद करें, इसके सबका शुक्रिया अदा करता हूँ।
ठीक, रहमान सर यहाँ सामने हो.
आओ चाचा.
हाँ, तुम जरा मराठी इस पर अच्छा बोलो.
आज 26/11/2021 हा दिवस आपल्या भारतासाठी बघा दुःखाचा दिवस आहे. म्हणजे आतंकवादींनी जे हल्ला केले भारतावर, हे सॉरी आपल्या मुंबईमध्ये, त्यामध्ये आपले जे शहीद झाले अशोक कामटे सर, त्यांच्या साथी वीर जवान आणि आपले जे डिपार्टमेंटचे लोक आहे त्यांनी आपल्या देशासाठी जे कुर्बानी दिलेली आहे.
रहो ना सामने. अरे या साहेब,
आणि आजच्या जे संविधानचे बाबासाहेब आंबेडकर बाबासाहेब आंबेडकरची संविधान त्यांनी जे घटना आजचे आज दिवस आहे, त्यानिमित्त आम्ही हा प्रोग्राम आयोजित केलेले आहे कायनात भौतिक संस्थांतर्फे. आणि याच्या पुढं आपल्या देशामध्ये आपण कसं जगायचं, देशासाठी पहिल्यांदा आपण कुर्बानी द्यायचं, कुठल्याही पद्धतीने असू दे, हे जे आपले वीर जवान दिलेले आहे कुर्बानी देशासाठी, आपण त्या पद्धतीने प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे की आपण देशासाठी कुर्बानी करावं, हे माझी सर्वांना नम्र विनंती आहे. आणि ह्याच्या पुढं असंच आपल्या देशासाठी कुठलंही काम असू दे, म्हणजे आपल्या देशासाठी कुर्बानी द्यायची वेळ जर आली तर आम्ही मागं सरकणार नाही, खंबीरपणाने आम्ही पुढे येणार आहे. हे तुम्हाला वचन पण मी तुम्हाला शब्द देतो आजच्या दिवशी मी.
आता याच्या पुढे आमचे समीर सचिव अंबील खिचडे त्यांनी दोन शब्द बोलावे.
आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.
थोडा आभार.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.